राज्यामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये देखील कालपासून संपूर्ण ग्रामीण भागासह नाशिकमध्ये मुसळ पावसाला सुरुवात झालेली आहे आणि गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठी पाण्याची वाढ झालेली आहे. आजच सकाळी 9800 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. मी आता आहे नाशिकच्या विटेरा पूल या ठिकाणी. आपण बघू शकतो संपूर्ण जे मंदिर आहेत हे आता आपल्याला पाण्याखाली दिसून येत आहे. माझ्या मागे बघू शकता दुतोंड्या मारुतीच्या आहे. खरं तर हे पुराचा इंडिकेटर समजला जाणारा दुतोंड्या मारुतीच्या वरपर्यंत पाणी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी नारशंकर मंदिर असेल, निळकंठेश्वर मंदिर असेल, चक्रीकुंड असेल, संपूर्ण मंदिर हे पूर्ण पाण्याखाली आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो जे पर्यटक असेल, छोटे मोठे जे टपरीधारक असेल, प्रशासनाकडून त्यांना या ठिकाणी सतर्कचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून व्हॉइसद्वारा, माईकद्वारा पर्यटकांना आवाहन केलं जातं की या ठिकाणी जाऊ नका, पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि 2016मध्ये असाच परिस्थिती पूर आला होता आणि त्यानंतर 2025मध्ये हा सगळ्यात मोठा पूर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो संपूर्ण पाणी ही मोठ्या प्रमाणात आता वाढलेलं आहे आणि पावसाची सततधार असं सुरू असेल, पुन्हा पाण्याची पातळी ही वाढण्यात येणार आहे. Marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.